नमस्कार, मी विकास झाडे राष्ट्र महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत करतोय. आज आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे आणि हा आनंद तुम्ही मिळवून दिला आम्हाला, म्हणून तुम्हा सगळ्यांचे आभार व्यक्त करण्यासाठीचा हा छोटेखानी व्हिडिओ आहे. मित्रांनो, राष्ट्र महाराष्ट्राची कथा तशी रंजक आहे. आम्ही दिल्लीतील काही पत्रकार, जसे ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, मी आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या शहरातील काही पत्रकार या राष्ट्र महाराष्ट्राशी जुळले. विषय असा होता की अलीकडच्या काळात आपण ज्याला गोदी मीडिया म्हणतोय, म्हणजे प्रो मोदी असं जे म्हणतात, मग सत्य बाजू कोण मांडणार, सरकारवर प्रहार करणारे कोण, तर असा एक पत्रकारांचा वर्ग तयार झाला. त्यात रवीश कुमार असतील, अभिसार शर्मा असतील, महाराष्ट्रातील निखिल वागळे असो, असे अनेक लोक किंवा आमचा प्रशांत कदम असो, अशा अनेकांनी प्रहार करायचं ठरवलं. प्रहार म्हणजे सरकारवर प्रहार, मग ते सरकार कोणाचंही असो, सत्य बाजू लोकांपुढे मांडण्याचा एक ध्यास घेतला. त्यातूनच राष्ट्र महाराष्ट्र पण तयार झालं. अशोक वानखेडे यांनी सातत्याने गेले 3 वर्ष दिल्लीतून महाराष्ट्र कसा दिसतोय, याचा अर्थ महाराष्ट्र हा दिल्लीत कसा आहे, महाराष्ट्रातील लोक दिल्लीत कशी कामं करतात, इथले नेते, इथलं सांस्कृतिक कल्चर, जे जे ज्या गोष्टी आहेत महाराष्ट्रातून दिल्लीत झळकणार, ते दिल्लीतचेही तख्त राहतो महाराष्ट्र माझा हे जे म्हणतात ना, तर त्या गोष्टींचा अंतर्भाव कसा होतो आणि दिल्लीतून आम्ही कसं मांडू शकतो, त्यासाठी ती सुरुवात होती. आम्ही सातत्याने या गोष्टी मांडत गेलो आणि तुमच्याच प्रेमापोटी तुम्ही इतकं त्याला छान आम्हाला सातत्याने कळवत होते, कोणी फोन करून, कोणी मेसेजच्या द्वारे, कोणी कॉमेंट्स लिहून की नाही हा विषय घ्यायला पाहिजे, तुम्ही छान धाडसाचं काम करताय. मित्रांनो, हे धाडसाचं काम करत असताना अनेक प्रहार पण होतात आमच्यावर, पण आम्ही त्याला न जुमानता सातत्याने असं ठरवलं की नाही, लढूया. आणि तुम्ही जे आम्हाला प्रेम दिलं, तुमच्या प्रेमापोटी आजचा हा क्षण म्हणजे हे जे सिल्वर बटन जे दिसतंय, म्हणजे 1 लाखावर सबस्क्रायबर आपल्या राष्ट्र महाराष्ट्राचे झालेले आहेत. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील मराठी माणसं राष्ट्र महाराष्ट्राच्या सोबत जोडलेत. दिल्लीतील आणि देशातल्या विविध राज्यात राहणारे मराठी लोक राष्ट्र महाराष्ट्रासोबत जोडलेत. एवढेच नव्हे तर विदेशातील मराठी माणसं सुद्धा आमच्या या यूट्यूब चॅनलशी जोडलेत. मित्रांनो, आता आमची जबाबदारी वाढलेली आहे. आम्ही न घाबरता, न डगमगता, कुणाचीही हयगय न करता जे चाललंय ते सत्य मांडण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. आता आम्ही दिल्लीतून, मुंबईतून, नागपुरातून, पुण्यातून अशा विविध शहरातून आम्ही तुमच्या समोर येणार आहोत. खरं तर याआधी अशोक वानखेडे असो किंवा अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे प्राध्यापक श्याम मानव, प्राध्यापक ज्ञानेश वाकुडकर, डाव्या विचारसरणीचे परंतु जिद्दीने आणि सत्य विषय मांडणारे जम्मू आनंद असो किंवा साहित्यिक डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी, या सगळ्यांनीच आतापर्यंत वेगवेगळ्या विषयावर तुमच्याकडे व्हिडिओ मांडलेले आहेत. आता अशोक वानखेडे, प्राध्यापक श्याम मानव, ही सगळी जी मी यादी वाचून दाखवली, त्यांच्यासोबत मी स्वतः, प्रशांत सपाटे, सुरेश भुसारी हे आम्ही वेगवेगळ्या शहरातून जुळणार आहोत आणि याला एक व्यापक स्वरूप देणार आहोत. तुम्ही आम्हाला विषय सांगा, आम्ही त्याचा सखोल अभ्यास करतो. आम्ही दिल्लीत गेले कित्येक वर्ष आहोत, आम्हाला माहित आहे काय काय होतं. प्रश्न महागाईचा असो, रोजगाराचा असो, भ्रष्टाचाराचा असो, जो असो तो आम्ही प्रहार करणार आहोत आणि हे तुमच्या प्रेमामुळेच होणार आहे. आणि फक्त आज सिल्वर बटन मिळाली, आम्ही सुवर्ण बटन असो किंवा पुढच्या बटनचाही आम्ही हे करू, ते तुमच्या प्रेमाने आम्हाला मिळणार आहे. मला खात्री आहे. आपण लवकरच नवीन विषयासह भेटूयात. नमस्कार आणि खूप खूप धन्यवाद.